श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे vatpornima. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता पौर्णिमा तिथी ही दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता जर आपल्याला अगदी दहा तारखेला उपाय करणे शक्य झाले नाही तर अकरा तारखेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्याला आपल्या मुलांची नजर ही काढायची आहे असं म्हटलं तरी पण चालेल. भरपूर वेळा आपली मुलं तर मेहनत करतात पण त्यांना कष्टाचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा त्यांना यश मिळत नाही. अगदी व्यवसाय देखील त्यांचा असतो पण तो देखील व्यवस्थितरित्या चालत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला हे प्रश्न असतातच. तसेच मुला मुलींचे विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाही आणि मुलांना आजारपण देखील असतं. अशा अनेक समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा करावे याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. उलट त्यांचीच नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये पसरत असते. मुलांना देखील नजरबाधा ही झालेली असते. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. अगदी पौर्णिमेला तुम्ही दहा तारखेला हा उपाय करू शकता. दहाला शक्य झाले नाही तर अकराला हा उपाय करावा किंवा अगदी तुम्ही पुढच्या पौर्णिमा तिथीला जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करावा. तसेच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण आपल्या मुलांना कधीही वाईट म्हणायचं नाही की माझ्या मुलाला हे जमतच नाही किंवा तो हुशारच नाही, कारण की आपण जसे मुलांबद्दल बोलत असतो तशीच आपली मुले घडतात असे म्हटलं जातं. कारण की आपल्या मुलांबद्दल आपण नेहमी सकारात्मकच राहायचं आहे. माझा मुलगा खूप हुशार आहे किंवा त्याला खूप मार्क्स मिळतात असेच आपण म्हणायचं आहे. उलट आपण जर मुलांबद्दल नकारात्मक बोललो तर मुलांबाबत देखील तसंच घडत असतं. आता आपल्याला हा उपाय अगदी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी केला तरी पण चालेल. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही तुम्हाला जो सोपा वाटत असेल तो उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, कारण की एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर त्याचा रिझल्ट आपल्याला नक्की चांगला बघायला मिळतो. आता आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्याची पण आपल्याला नजर काढायची आहे तर त्याला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला मुलांची नजर उतरवण्यासाठी थोडेसे उडीद घ्यायचे आहे. अगदी अकरा किंवा एकवीस उडदाचे दाणे घेतले तरी पण चालेल. त्यानंतर आपण एक खोबऱ्याचा तुकडा घ्यावा किंवा अगदी एक खोबऱ्याची वाटी घेतली तरी पण चालेल.
तसेच आपल्याला एक तुरटीचा खडा देखील घ्यायचा आहे आणि त्याचसोबत आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता हा नारळ पाण्याने संपूर्णपणे भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आता नारळ का घ्यावा, तर भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ ही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते, म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत देखील वापरला जातो. तसेच नारळ हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी दूर करण्याचा देखील काम करत असतो. त्यामुळे आपण या दिवशी नारळ आवर्जून घ्यायचाच आहे. आता या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपण नारळ घ्यायचा आहे, त्यावरती गुळाचा खडा ठेवावा, तसेच आपण तुरटी आणि काळे उडीद देखील त्यावरती ठेवायचे आहे. आता हा नारळ आपण जी पण व्यक्तीची आपल्याला नजरबाधा काढायची आहे तर त्या व्यक्तीवरून आपण सात वेळा उतरवायचा आहे. आता अगदी तुम्हाला जर दोन्ही मुलांची नजर काढायची असेल तर अशा प्रकारच्या वस्तू आपल्याला दोन लागणार आहे. मग दोन नारळ आणि ज्या काही वस्तू आहे तर त्या सर्व वस्तू आपल्याला डबल घ्यायच्या आहे. आता हा नारळ आपण त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर आता आपण आपल्या मुलाची अगदी मागच्या साईडनं देखील नजर काढायची आहे. आपण म्हणायचं आहे की आल्याची, गेल्याची, भूताची, खेताची ज्याची पण नजर लागलेली असेल तर ती नजर उतरू दे, असे म्हणत आपण सात वेळा तो नारळ त्या व्यक्तीवरून म्हणजेच आपल्या मुलावरून उतरवायचा आहे. आता सात वेळा उतरवल्यानंतर हा नारळ घेऊन आपण जिथे पण चौफुली रस्ता असेल तर तिथे टाकायचा आहे, किंवा जर तुम्हाला तिथे टाकणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी हा जाळला तरी पण चालेल, पण शक्यतो जर जवळपास जर असा रस्ता असेल तर तिथे आपल्याला हा नारळ टाकून यायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की नारळ टाकायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच नारळ टाकून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही, कारण की आपल्याला मध्ये कोणी रोखलं टोकलं तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत तेव्हा देखील आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता नारळ आपण चौफुली रस्त्यावर टाकून आल्यानंतर आपण घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे तर ती कामे तुम्ही करू शकता. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही तर आळणी भात शिजवून घ्यायचा आहे. भात थंड झाल्यानंतर तो एखाद्या कागदावरती किंवा पुठ्ठ्यावरती ठेवायचा आहे. आता भात थंड झाल्यावरती आपण त्याच्यावरती थोडं दही टाकायचं आहे. तसेच आपण एक लिंबू घ्यायचा आहे. आता लिंबू हे चांगलं लिंबू असावं, त्याला रेषा असतील किंवा खराब लिंबू असेल तर असं लिंबू आपण घ्यायचं नाही, कारण की आपण उपायासाठी जेवढ्या चांगल्या वस्तू घेतो तर तसाच आपल्याला रिझल्ट हा बघायला मिळत असतो.
आता भात, दही, त्यावरती आपण लिंबू ठेवलेला आहे. आता आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपल्याला घ्यायचं आहे. ते देखील आपण त्यावरती ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला अगरबत्तीची राख घ्यायची आहे. अगदी तुम्ही घरामध्ये अगरबत्ती प्रज्वलित करत नसाल तर या दिवशी आवर्जून अगरबत्ती प्रज्वलित करा आणि तिची राख आपण यावरती ठेवायची आहे. तसेच एक भाकरीचा तुकडा देखील त्यावरती ठेवावा. आता तुम्ही प्लेट देखील वापरू शकता, पण हा भात आपल्याला घराबाहेर ठेवायचा आहे, त्यामुळे शक्यतो पत्रवाळी किंवा पुठ्ठ्याचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला परत ते आणलं नाही तरीही काही वाटणार नाही. आता यानंतर आपल्या मुलाला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. आता मुलाला पाटावरती बसवल्यानंतर आपण सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय अगदी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी केला तरी पण चालेल किंवा अगदी संध्याकाळी जर तुम्हाला शक्य होणार नसेल तर अशा वेळेस दुपारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता यानंतर आपल्या मुलावरून हा भात आपण उतरवायचा आहे. उतरवताना सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य माझ्या मुलाच्या मागे असेल, संकटे पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा भात घेऊन आपण घराबाहेर जायचं आहे. आता घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही एखाद्या रिकाम्या जागी हा भात ठेवायचा आहे की जिथे एखादा पक्षी, प्राणी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. आता भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही की कुत्रा किंवा कावळ्याने हा भात खाल्लाय की नाही. आपण भात ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आल्यानंतर आपण हातपाय धुवायचे आहे आणि आपण आपली कामे करू शकता. आता तुमची जर मुले बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस आपल्या मुलांची नजर कशी काढायची, तर आपल्या मुलांच्या फोटोवरून आपण अशा प्रकारचा भात हा उतरून काढायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.